Pikvima घोटाळ्यानंतर krushimantri manikraokokate यांचा संताप पाहायला मिळतोय. भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, सरकार एका रुपयामध्ये पीक विमा देत आहे असं कोकाटे यांनी म्हटलंय. एका रुपयामध्ये पीक विम्याचा काही जणांनी गैरवापर केला असं कोकाटे यांनी म्हटलेलं आहे. पीक विम्याबाबत चांगले वाईट अनुभव आहेत, कंपन्या लुटमार करतायत, सरकारला पीक विमा बंद करायचा नाहीये, सुधारणा करण्याचे संकेत यावेळी कृषी मंत्र्यांकडून देण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत बैठकीमध्ये योग्य निर्णय होईल असंही manikraokokate यांनी म्हटलंय. पीक विम्यामधील 4 लाख अर्ज नामंजूर केल्याची माहिती कृषी मंत्र्यांनी दिली आहे.
तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारीसुद्धा 1 रुपया घेत नाही हो, आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले आणि त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही 4 लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत.
आता मला असं वाटतं या सरकार ज्या पद्धतीनं कृषीमंत्रीच शेतकऱ्याविषयी अशा पद्धतीनं भिकाऱ्याची उपमा शेतकऱ्याला देतो, ज्या शेतकऱ्याला आपण अन्नदाता म्हणतो, या शेतकऱ्याला जर अशा पद्धतीने 1 रुपया देतो तर हे काय उपकार करत नाही सरकार 1 रुपयात विमा देतं तर. याच शेतकऱ्याच्या बळावर सरकार राज्य चालतं, सगळ्या गोष्टी चालतात. आज या सरकारचं किती अनुदान सरकारने थांबवलेलं आहे या शेतकऱ्यांचं, मग ठिबकाचं अनुदान थांबवलेलं आहे, दुष्काळाचं थांबवलेलं आहे, अतिवृष्टीचं थांबवलेलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं जर krushimantri बोलत असेल, या कृषीमंत्र्याचा निषेध करतो मी.
माननीय मंत्र्यांनी कुठल्या संदर्भामध्ये ते विधान केलं, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की माननीय मंत्रीगण असतील, आमदार असतील, पदाधिकारी असतील, यांनी आपली वक्तव्य करताना कुठेही त्यांनी कोणाच्या भावना दुखावल्या जातील अशा प्रकारची वक्तव्य करू नयेत. हीच भूमिका राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांची आहे.